आज आपण कोरल ड्रॉमध्ये शिवराज्याभिषेक banner design करणार आहोत. तर ते कसे करायचे ते बघूया. सर्वप्रथम साईज सिलेक्ट करायची 5 बाय 5. त्यानंतर आपण इमेज घेतलेले आहेत PNG. ते इमेज आपण इन्सर्ट करून घेऊ, त्याची साईज वाढवून घेऊ. इमेज सेट केल्यानंतर पेन टूलचा यूज करून आपण ड्रॉ करणार आहोत एक शेप. व्यवस्थितरित्या शेप ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या शेपला आपण कलर फिल केलेला आहे. कलर सेम फिल करण्यासाठी पिक टूलचा यूज करायचा. पिक टूलने सेम कलर आपण त्या शेपला देऊ शकतो. त्यानंतर बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे. बॅकग्राऊंडला आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचं. बॅकग्राऊंड सेट झाल्यानंतर आपण नाव टाईप केलेलं आहे, त्या नावाला ब्रिंग टू फ्रंट इफेक्ट देऊन आपण पुढे घेऊ शकतो. व्यवस्थित सेट झाल्यानंतर त्याची स्टाईल आपण चेंज करू शकतो. त्यानंतर अजून एक टेक्स्ट आपण घेतलेलं आहे, ते पण बॅकला आहे. आपण फ्रंटला करण्यासाठी प्रिंट टू फ्रंट या ऑप्शनचा यूज करून त्याला फ्रंटला घेऊ शकतो. नंतर आपण आता बॉर्डर ॲड करणार आहोत. बॉर्डरला कलर फिल करायचा आहे. कलर फिल केल्यानंतर त्याला आपण प्रिंट सेंड टू बॅक.